नमोबद्ध आहे जय मंडळी आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे धम्मसंगाईंच्या या यूट्यूब चॅनलमध्ये मी धर्मापाल साळुंके आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत वर्षवास म्हणजे काय वर्षवास नेमकं काय आहे वर्षावास हा कोणाचा असतो वर्षावासाची सुरुवात कधीपासून झाली आहे वर्षावासाचा इतिहास काय आहे वर्षावासाची कालावधी काय असते त्याचबरोबर या वर्षावासामध्ये आपण गृहस्थांनी काय केलं पाहिजे त्याचबरोबर आपण बघणार आहोत पवारणा म्हणजे काय आणि शेवटी आपण बघूया कठीण चिवदान या सगळ्या संकल्पना आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपल्याला विनंती आहे की आपण या चॅनेलला व्हिडिओ शेअर करावा त्याचबरोबर जर तुम्हाला आमचा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा असेल तर ह्या या बारकोडला स्कॅन करा किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे ती जॉईन करा आता या व्हिडिओमध्ये आपण बघूया की वर्षावास नेमकं काय आहे वर्षावास वर्षावास हा शब्द आपण मराठी हिंदी मध्ये फक्त वर्षावास म्हणून बघत असतो पण त्याचबरोबर जर पालीमध्ये आपण याचा प्रॉपर अर्थ बघितला तर वर्षावास पालीमध्ये वसावास असं म्हटलं जाईल वस्सा आवास वस्सा म्हणजे पाऊस पावसाळा ज्या काळामध्ये ज्या ऋतूमध्ये पाऊस पडतो त्याला वस्सा म्हटलं गेलंय त्यापुढे आवास पाऊस पडत असताना पावसाळ्यामध्ये ज्या ठिकाणी आपण राहतो आश्रय घेतो आवास करतो असा वर्षावास वत्सावास अशा प्रकारचा रेफरन्स आपल्याला त्रिपिटकामध्ये पेटत असतो त्याचबरोबर सगळ्यात महत्वाचं इथे भगवान बुद्ध म्हणतात अनुजाना मी भिक्कवे उपगंतुंती की तुम्ही आता आता जो वर्षाचा काळ येत आहे पावसाळा येत आहे हा जो पावसाचा ऋतू येत आहे या ठिकाणी तुम्ही आवास करा एका ठिकाणी आवाज करा याला वत्सावास असं म्हटलं गेलेलं आहे दुसरं आपण बघूया की वर्षावासाची सुरुवात नेमकं कधीपासून आहे सगळ्यात महत्वाची गोष्ट की वर्षवास करावा असं बुद्धांनी कधीच पहिल्याच वर्षवासामध्ये अजिबात सांगितलं नाहीये तर त्याच्या मागचं एक कारण आहे की एक घटना होते आणि त्या घटनेनंतर पावसाळ्याच्या काळामध्ये तुम्ही एकाच ठिकाणी थांबा एकाच ठिकाणी तुम्ही आवाज करा त्याला वर्षावास म्हटलं गेलंय हे एका प्रसंगानंतर सुरू होतं तर तो, तो, तो प्रसंग नेमकं कोणता आपण या ठिकाणी बघूया आपल्याला विनयपिटकाच्या महावग्गामध्ये वर्षावासाबद्दल संपूर्ण माहिती मिळते की वर्षावास कशी सुरू झाला इथे आपण बघूया तेन समयेन बुद्ध भगवा राजगहे विहरती वेळुवने कलंदक निवापे आता एका समयी भगवान बुद्ध राजगृहामध्ये राहत होते वेळुवनामध्ये त्यावेळेस काय झालं तेन कोपन समयेन भगवता भिक्कुना वत्सावासो अपयतो हो होती की त्यावेळेस भगवंताच्या ज्या संघ आहे भिक्षु संघ आहे त्यांना वर्षावास नेमकं काय ते माहीत नव्हतं किंवा वर्षावास करण्याची पद्धत नव्हती तेव्हा असं झालं ते इथं भिक्कू हेमंत चारिका जरंती त्यावेळेस भिक्षुसंघ हा उन्हाळ्यामध्ये पावसाळ्यामध्ये त्यानंतर हिवाळ्यामध्ये सुद्धा चारिका करत राहायचं बाराही महिने ते चारिका करत असायचे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी ते प्रवास करत असायचे बाराही महिने मनुसा उज्जायंती खियंती विपाचयंती तर इतर जे लोक होते ते थोडेसे क्रोधित झाले चिडलेत भिक्षुसंघावरती आणि म्हणायचे कथही नाम असं म्हणा चक्कपुतिया हे बुद्धांचे श्रमण गौतमाचे जे शाक्य आहेत जे भिक्षू आहेत हे कसे भिक्षू आहेत हेमंतंपी गेहंपी वसंपी चार चरिसंती की हे तिन्ही ऋतूमध्ये पावसाळ्यामध्ये हिवाळ्यामध्ये उन्हाळ्यामध्ये हे चारिका करत आहेत हरितानी तिणानी समतदनता की हे जे छोटे छोटे गवत उगवलेलं आहे छोटे छोटे रोपं आलेली आहेत त्यांना एक इंद्रिय जीवन एक एकजीवी असे छोटेसे पौधे वगैरे आहेत रोपटे आहेत बहुखुद्द के पाणे संघात जे खूप लहान लहान जितके पण आहे छोटे छोटे रोप आहेत किंवा छोटे छोटे जीव जंतु कीटक आहेत यांना यांच्यावर चालत जातात यांचं मर्दन करत जातात पुढे इवे ही नाम अय्य तिथिया दुरखात धम्मा वाचन अल्ली संत लोक परेशान झालेत लोक म्हणतायत की हे असे कसे श्रमण गौतम आहेत हे असे कसे बुद्धांचे भिक्षुसंघ आहेत की जे तिघी ऋतू मध्ये चारिका करत असतात जे छोटे छोटे गवत उगले आहे रोप उगले आहे त्यांच्यावर चालतच जातात त्यांना मारत जातात खूप सारे कीटक यांच्या येऊन मरतात आणि पुढे असं म्हणतात की दुसरे संप्रदायचे लोक आहेत ज्यांचा धम्म किंवा ज्यांची शिकवण इतक्या चांगल्या प्रकारे सुद्धा शिकवली गेलेली नाहीये आहे इथे शब्द आपण बघू शकतो दुरखात धम्म दुरखात आपण मध्ये एक शब्द बघतो स्वाखातो भगवता धम्मो स्वाखातो स्वाख्यातो म्हणजे सुआखातो सुआखातो खूप चांगल्या प्रकारे सांगितला गेलेला धम्म स्वाखातो भगवता धम्म भगवान बुद्धांचा धम्म खूप चांगल्या प्रकारे सांगितला गेला आहे की त्याला अधिक स्पष्टीकरणाची गरज नाहीये आहे सुआखातो सुस्पष्टपणे बुद्धांनी धम्म सांगितला आहे याच्या विरुद्ध जर आपण शब्द पाहिला तर तो आहे दुरखात धम्म म्हणजे इतर संप्रदायाचे इतर धर्माचे जे लोक आहेत त्यांचा धर्म इतका चांगल्या प्रकारे सांगितला गेलेला नाही आहे त्यांची शिकवण इतक्या डिटेलमध्ये इतक्या सुंदर पद्धतीने किंवा मुळात तो दम्मच नाही आहे असं तो सांगितला गेलेला आहे ते लोकसुद्धा वर्षावासाच्या काळामध्ये एका ठिकाणी राहतात ते वर्षावासाचे तीन चार महिने जे असतात ते एका ठिकाणी वास करतात असे तो लोक बोलतात पुढे म्हणतात एमे ही नाम सकुंतका रुख केसू कुलाब काने करित्वा वसा वासांग अली ही की बाबा जसं ते लोक असे राहतात जसं की एखादा पक्षी पावसाळ्यामध्ये घरट करून राहतो एका ठिकाणी राहतो तसे ते लोक राहत आहेत असे लोक आता बुद्धांच्या संघाची निंदा करू लागलेत मग होतं काय हळूहळू ही गोष्ट आता बुद्धांपर्यंत पोचते भिक्षूंना कळतं की आपल्याकडनं चुकी होते का लोक आपली निंदा करतायत आपल्यावर दोषारोपण करतायत आता ही सगळी गोष्ट जाऊन ते बुद्धांना सांगतात आणि बुद्ध तेव्हा म्हणतात आता को भगवा एकतस्मिंग निदाने एतस्मिंग प्रकरणे धम्मिंग कथन कथवा बिक्कू आमनतेसे तेव्हा भगवान बुद्ध भिक्षूंना धम्मकथा सांगून या प्रकरणाचा रेफरन्स देऊन धम्मकथा सांगून त्यांचं कुशलचित्त वर आणून त्यांना प्रसन्न करून धम्म सांगतात आणि पुढे म्हणतात अनुजाना मी भिक्कवे भिक्षुंनो मी तुम्हाला परमिशन देतो मी तुम्हाला आज्ञा देतो की तुम्ही वत्संग उपगंतो ती आता जो पावसाळ्याचा ऋतू येत आहे त्याला तुम्ही अप्रोच करा कसा अप्रोच करायचा की तुम्ही एका ठिकाणी रहा अनुजानामिपिक्कवे वस्तान वसंग उपगंतुंती तुम्ही या वर्षावासाला सामोरे जा तुम्ही वर्षावास एका ठिकाणी घालवा अशा प्रकारे बुद्ध सांगतात आणि इथूनच वर्षावासाची सुरुवात होते आता आपण बघूया की वर्षावासाचा कालावधी नेमका काय असतो तर आपल्याला विनेपीठकामध्ये विनपीठकाच्या महावग्गामध्ये सुस्पष्टपणे बुद्धांनी सांगितले की वर्षावास कधी सुरू करायचा इथे या ठिकाणी बुद्ध सांगतायत आषाढ या आषाढ पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवसापासून तुम्ही वर्षावास सुरू करू शकतात जो कालांतराने तीन महिन्यापर्यंत असतो हा वर्षावासाचा काल असतो पुढे वर्षावासामध्ये आपण जे गृहस्थ लोक आहोत त्यांनी काय केलं पाहिजे आता सगळ्यात मोठा मुद्दा हा आहे की वर्षावास तर फक्त भिक्षू संघाचा असतो भिक्षू संघ भिक्षुणी संघ भिक्षू संघ भिक्षुणी संघ एका विहारामध्ये तीन महिने त्यांचे व्यतीत करतात तेथे आवाज करतात बऱ्याच ठिकाणी आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्या देशामध्ये बघत असतो भिक्षुसांघ फार मोठ्या प्रमाणामध्ये विहारामध्ये राहत असतो प्रवास टाळतो नंतर विहारांमध्ये खूप सारे कार्यक्रम होत असतात धम्मदेसण्याचे कार्यक्रम होत असतात ग्रंथ पठनाचे कार्यक्रम होत असतात शनिवार रविवारी त्या ठिकाणी आपण धम्मदेसना ऐकत असतो अशा प्रकारचे कार्यक्रम सध्या चालत असतात तर बुद्धांच्या वेळेत असं काय व्हायचं की देसनेची तशी पद्धत नसायची किंवा आत्तापर्यंत धम्मदेसना कोणत्या दिवशी द्यायचे किंवा काय असं काही नियम सुद्धा नव्हते पण तेव्हा काय झालं आपण याचा एक त्याचा आपण एक प्रसंग बघूया विनय पिटकाच्या महाबग्गामध्ये आपल्याला उपवसत खंदको या चॅप्टरमध्ये आपल्याला ही स्टोरी मिळते आता होतं काय तेन समयेन बुद्ध भगवा राजगह वहरती गिज्जकूट बबते आता गिज्जकूटामध्ये राजगृहामध्ये जेव्हा भगवंत राहत होते तेव्हा असं झालं की जे अन्य तिथिया जे दुसऱ्या पंथाचे दुसऱ्या संप्रदायाचे जे परिवराजक होते त्यांचे जे उपासकगण होते त्यांचे जे शिष्य कोण होते किंवा गृहस्थ होते ज्यांची त्या परिव्राजकांमध्ये श्रद्धा होते ते लोक काय करायचे ते लोक अष्टमी असेल अमावस्या पौर्णिमा ह्या दिवशी ते त्यांना भेटायला जायचे त्यांच्या आश्रमामध्ये त्यांच्या मंदिरामध्ये आणि त्यांच्याकडनं ते धम्म ऐकायचे आणि हे नेहमी चालत असायचं पण तेव्हा हा प्रश्न पडला राजा बिंबिसाराला राजा बिंबिसाराला असा विचार आला की हे दुसऱ्या तिथीवाले हे दुसऱ्या संप्रदायाचे लोक असे करतायत ते का नाही बरं बुद्धांच्या संघाने पण असं केलं पाहिजे ते जातात बुद्धांना भेटतात बुद्धांना विनंती करतात आणि बुद्धांना प्रसंग सांगतात तेव्हा बुद्ध कौतुक करतात आणि सांगतात की हो ही खूप चांगली गोष्ट आहे आणि पुढे म्हणतात भिक्षु संघाला अनुजाना मी भिक्क बे चातुर्दसे पन्नास अठ पख सीपतीतून की भिक्षु नो तुम्हाला अष्टमी अमावस्या पौर्णिमेला या दिवशी तुम्ही विहारामध्ये एकत्र व्हा आणि इतर उपासक संघ सुद्धा तुमच्याकडे येतील तुम्हाला भेटायला तुम्हाला दर्शनासाठी मग पुढे असं झालं की दर अष्टमीला अमोसेला पौर्णिमेला खूप सारे उपासक उपासिका संघ भिक्षुंना भेटायला जायचे भोजन दान करायचे पण व्हायचं असं की भिक्षू संघ तिथे धम्म दिसण्यात येतच नसायचे शांत शांत राहायचे मग पुढे बुद्ध सांगू लागले की भिक्षु नो अनुजाना मी विकवे चातुर्दसे पन्नाससे अठ्ठमियाचे पखस सन्नीपती वा भासी भाषितून कि भिक्षू नो तुम्हाला मी परमिशन देतो की अष्टमेला पूर्ण जेव्हा तुम्ही जमा होतात तेव्हा तुम्ही सांगा। तुम्ही तुम्ही धम्म सांगा द्या दे। जे उपासक संघ आला आहे त्यांना तुम्ही धम्म सांगा अशा प्रकारे एक एक प्रसंगानंतर अशा प्रथा सुरू झाल्यात जे आपल्यासाठी खूप कल्याणकारी आहे आपण उपासक संघ म्हणून उपासिका संघ म्हणून हे आपले कर्तव्य बनत की आपल्या नदीच्या विहारामध्ये भिक्षू संघ खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे एक भिक्षू असो दहा भिक्षू असो शंभर भिक्षू असो आपण त्यांची सेवा केली पाहिजे त्यांना दान धर्म गेला पाहिजे भोजन दान दिलं पाहिजे त्यांना जीवन उपयोगी वस्तू आपण त्यांना दान दिला पाहिजे त्यांच्याकडनं धम्मश्रवण केलं पाहिजे धम्मदेसना ऐकले पाहिजे त्यानेच आपल्या बारावे पूर्ण होतील आणि म्हणूनच वर्षावासाचे हे तीन महिने खूपच पवित्र खूपच महत्वाचे मानले गेलेले आहेत कारण की इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला भिक्षुसंघ बघायला मिळतो भिक्षुसंघाकडून शील धारण करता येतं भिक्षू संघाकडून आपल्याला हा खूपच महत्वाचा काळ आहे आपल्या सगळ्यांसाठी पुढे आपण बघूया आता मध्ये तर पवारणा ही फक्त भिक्षूंची असते वर्षावास झाल्यानंतर वर्षावास समाप्तीला पवारणा होते पवारणेमध्ये फक्त भिक्षू संघ एकत्रित असतो जे ज्युनियर बनते असतात लहान बनते असतात ते त्यांच्या सिनियर बनतेंना याचना करतात आणि त्यांनी त्यांचा हा जो वर्षावास कसा व्यतीत केलेला आहे त्याच्याबद्दल ते त्यांच्या गुरुजींना सांगतात की ह्या पूर्ण वर्षावासामध्ये त्यांच्याकडनं काही चुकी झाली आहे का काही दोष घडला आहे का ते डिस्कस करतात भिक्षू संघामध्ये आणि यालाच पवारणा म्हटली गेलेली आहे असे काही नियम आहेत जे भिक्षू संघांसाठी फार महत्वाचे आहेत पुढे आहे कठीण चिवरदान कठीण चिवरदानाची प्रथा मागच्या काही वर्षांमध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हणा किंवा चीवर् भारतामध्ये खूप प्रचलित झालेली आहे आणि खूप कालांतरापासून बुद्धांपासून सुद्धा कठीण शिवरदान देण्यात येत आहे खूप मोठ्या प्रमाणामध्ये सुद्धा कठीण जीवदान वर्षावास संपल्यानंतर कार्तिक पौर्णिमेच्या आधी खूप ठिकाणी आपल्याला कठीण जीवरदानाचे कार्यक्रम बघायला मिळतात हे का महत्वाचं आहे तर एक प्रसंग असा येतो की एका ठिकाणाहून बुद्धांना भेटायला काही भिक्षुसंघ येतो आणि त्या भिक्षुसंघाने खूप कठीण पद्धतीने खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी त्यांचा वर्षावास हा व्यतीत केलेला असतो त्या ठिकाणी बुद्ध त्यांचं कौतुक करतात त्यांचं स्वागत करतात आणि सांगायला सांगतात की तुम्ही याला कठीण चिवर द्या याचा अर्थ असा राहुल सांक्रितायनी आपल्या वेनेपीठकाच्या पुस्तकामध्ये अशी नोट दिली आहे ते म्हणतात की कठीण दानचा खरा अर्थ असा होतो की एखाद्या भिक्षूने खूप चांगल्या प्रकारे त्यांचं वर्षावास व्यतीत केला आहे खूप चांगल्या प्रकारे परिश्रम करून वर्षावास घालवला आहे तर त्या भिक्षूंचं कौतुक करण्यासाठी त्यांना आदर देण्यासाठी कठीण चिवरदान दिलं जातं अशी एक परंपरा बुद्धांपासनं आता सुद्धा आपल्याकडे होते आता कठीण शिवर तानाचे खूप सारे प्रकार आहेत जे आपण खूप ठिकाणी बघत असतो काही ठिकाणी तर अगदी कापसापासून सुरुवात केल्यानंतर पूर्ण चोवीस तासामध्ये हे चिवर बनवलं जातं चिवर शिवलं जातं आणि नाना प्रकारे खूप साऱ्या देशांमध्ये याच्या विविध पद्धती आहे याचा एकच अर्थ असा की ज्या संघाने मागच्या तीन महिन्यामध्ये आपल्यासाठी परिश्रम घेतला आपल्यासाठी धम्म देसना दिली एकाच ठिकाणी राहून आपल्याला पुण्य कमवण्यासाठी इतकी सगळी संधी दिली त्यांचे आभार मानण्यासाठी आपण कठीण जीवरदान देत असतो आणि अख्ख्या भारतासकट अख्ख्या जगामध्ये खूप साऱ्या पद्धतीने कठीण जीवदान होत असतं आता हा झाला विषय वर्षावासाचा पुढे आपण बघणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये वर्षावासामध्ये आपण काय केलं पाहिजे हो वर्षावास हा खूप पवित्र महिने आहेत आपल्याला पुण्य अर्पण करण्यासाठी वर्षावासामध्ये आपण काय केलं पाहिजे शील काय असतं शिलांचे किती प्रकार असतात पंचशील अष्टशील दसशील हे कोणासाठी आहे याला कसं धारण केलं पाहिजे कशा पद्धतीने याचं पालन केलं पाहिजे किती प्रकारचे शील असतात किती प्रकारचे अष्टशील असतात बुद्धांनी खूप चांगल्या प्रकारे याला एक्सप्लेन केलं आहे जे आपण येणाऱ्या खूप साऱ्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत जर आपल्याला हा व्हिडिओ पसंद आला असेल तर आपण याला लाईक करावा आपल्या मित्रपरिवारामध्ये आपल्याला शेअर करावा जर तुम्हाला आमचा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली त्याला फॉलो करा किंवा या बारकोडला स्कॅन करा नमबुद्ध बुद्धाय जय भीम